फुलांचा गजरा प्रत्येक स्त्रीची अभिमानाची आणि सौंदर्याची ओळख असते. गजरा फक्त शोची गोष्ट नाही, तर नाजूक फुलांचा रंग, सौंदर्य आणि नैसर्गिक सुगंध यांचा संगम आहे. पण अनेकदा गजरा लगेच सुकतो किंवा सुगंध निघून जातो. तुम्हाला तुमचा गजरा आठ दिवस फ्रेश ठेवायचा असेल तर हा उपाय नक्की ट्राय करून पहा. गजरा तयार केल्यावर लगेच त्याला स्टीलच्या डब्यात ठेवा. डब्बा नीट बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. असे केल्याने गजरा ताजेपणा टिकवतो, फुलांचा रंग दाख राखतो आणि सुगंधही कायम राहतो. ही ट्रिक केवळ सोपी नाही तर परिणामकारकही आहे. यामुळे तुम्ही गजरा आठ दिवसापर्यंत फ्रेश ठेवू शकता आणि तो कोणत्याही खास प्रसंगी सहज वापरू शकता. तुम्ही गजरा पूजा, उत्सव, लग्न किंवा कोणत्याही पारंपरिक कार्यक्रमासाठी तयार करून ठेवू शकता. सुंदर आणि आकर्षक आहे. याशिवाय फुलांचा नैसर्गिक सुगंध प्रत्येकाला प्रत्येक क्षणाला खास बनवतो, एक नवा टच देतो. गजरा आठ दिवस फ्रेश राहतो. फुलांचा सुंदर सुगंध नैसर्गिक सुगंध टिकवतो. तुम्ही हवे असल्यास कोणत्याही खास प्रसंगी, पूजा किंवा उत्सवात हा गजरा लगेच वापरू शकता. मराठमोळ्या सौंदर्याला नवा टच देण्यासाठी आणि प्रत्येक क्षण खास बनवण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरा. आता फुलांचा गजरा घालून तुमचे दिवस आणि खास बनवा, अजून सुंदर करा.